नमस्कार मित्रांनो, तर आजचा व्हिडिओ आपल्या गरीला किरवी पकडून घेऊन आलेत आहेत. तर सो आपण दिवसभर काम करायला गेलेलो, तर आता आलोय घरी. तर आपल्या हे बघा, यांनी थोडंसं सरप्राईज दिलंय की गरीने खेकडी मी पकडून आणलेत. मला विश्वास होत नव्हता, तर मी बघायला आलो तर खरंच आहे. पहिले तुम्हाला खेकडी दाखवतो त्यांनी गरीने किती पकडलेत आणि फर्स्ट टाइम गरी घेऊन गेलेली. इकडं उजेडात घ्या, बघू द्या. त्या मायला नादच नाही करायचा. हे झाडं कुठं लागलं? हे बघा, तर एवढी खेकडी पकडलेत, जवळजवळ 10-12 खेकडे आहेत. वर्ल्ड रेकॉर्ड केलेला आहे. तर आता आम्ही त्यांना बनवणार आहे. त्याला पहिले आता मोडून घेतो. आंगडा गलवला घ्या.
तिकडे कुठे पावशी याड गाडी का काय
भरीव आहे. मस्त लागली तरी.
हा?
मस्त लागली.
मस्त लागलं म्हणजे?
उमेदाला लागली तरी 10-15.
हो, मला पण लागले माझ्यासारखी.
फैना मारी अस्सल आहे एकदम काल कुलकुलीत आहे. हा,
हा.
नादच नाही करायचं तर का काय?
जागा माझ्याच हातात.
हीच लय चावायला बेकार नाही नरापेक्षा.
हा?
नरापेक्षा ही लय चावरी.
हम्म.
आंगडावर केलं नाही, आंगडावर केलं नाही. बारीक बारीक पण चामट आहे.
कशाला सोडू, मला जो आवडतात.
इस्तो इजाला इस्तो पाण्याखालचा.
खूप खूप झाला.
फुकाय नको हा बघा, पेटेल 2 मिनिटात. टेक्निक आहे आपल्याकडे.
चालतंय.
धरली त्याला.
म्हणजे?
नाही वाटतं.
हम्म.
तांगड्या वर झाल्यात तरी चावतंय. ही चामाटात सर्व ना. तर हे बघा मंडळी, अशा प्रकारे आम्ही खेकडी मोडून घेतलेत. या साईडला आंगड्या आहेत आणि त्यांच्या आंगड्या आहेत आणि इकडेच त्यांचा पूर्ण भाग ठेवलेला आहे, पेंदू आणि कपची. तर आता आंगड्यांचं जुगाड आम्हाला थोडं पाट्यावरती करायला लागेल, कारण मिक्सरचा प्रॉब्लेम झाला. आणि आता ह्यांचा आम्ही हा एक एक अलग अलग करणार आहोत. अशा प्रकारे आता आम्ही करून घेतोय. तर हे बघा, आपलं काम सक्सेस झालं आहे. तोपर्यंत मी अगोदर हा बघा इकडे कांदा कापूनच ठेवला होता. तर आता आपण बनवायची तयारी करूया आणि एकदम गावठी आणि साधी पद्धत. तर बघा, आपण कांद्याचा कार्यक्रम करायला सुरुवात केली. गॅसवर ठेवलं आहे त्याला. त्याच्यामध्ये आपण तेल टाकूया आणि लसूण वगैरे मस्त ठेचून टाकणार आहे मी. आणि आंगड्यांचा कार्यक्रम या वाट्यावरती होणार आहे. हा बघा, हा रुचना आहे पाट्यावरचा, त्याच्याने आता मी लसूण ठेचतोय चांगली. लसूण टाकले, आता आपण मस्तपैकी लाल करून घेतो. तर हा एक आम्ही नवीन जुगाड लावलेला आहे पाट्यावरती, आम्हाला काम जमत नाही म्हणून. <laughs> दाखवा चेचा.
काम फिट. आपल्याकडे मित्रांनो आयडिया भरपूर आहेत, फक्त दिमाग चाललं पाहिजे. तर यांचा आता आम्ही मस्तपैकी खिमा करून घेणार आहे, त्याच्यामधला रस कालवणामध्ये टाकायचा आहे. आता हे बघा, हे आपण अद्रक चेचलेलं आहे, ह्याच्याने चांगले टेस्ट येणार आहे, ते पण आपण आतमध्ये टाकूया.
बस.
तर हे बघा मित्रांनो, आम्ही अशा प्रकारे करून घेतले, जेवढं जमेल तेवढं आम्ही ट्राय केलं आहे आणि ते प्रॉपर झालं आहे. आता त्याला व्यवस्थित हे जे पाणी दिसतंय ते कालवणामध्ये टाकल्याच्या नंतर चांगली टेस्ट येते. तर आमच्या कोकणामध्ये असं बनवतात. सो तुम्ही लोक कसं बनवता नक्की कमेंटमध्ये सांगा. कांदा पोळून झाला की आपण थोडासा टोमॅटो घालायचा आहे. तर बघूया आता ही गडबड झाली की नाही. झाले झाले, लाल झाला आहे. तर मित्रांनो, याच्यात आपण चवीनुसार मीठ आणि आपल्याला पाहिजे तेवढं हळद टाकले आहे. तर थोडा वेळ ठेवतो आणि आपला हा बेडगी मसाला घरचा आहे तो त्याच्यामध्ये टाकणार आहे, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही टाकणार आहे. तर असं साध्या प्रकारे आपण कालवण बनवणार आहे, झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो. तर हा मसाला टाकतो थोडासा. किती टाकू? तिखट पाहिजे काय? तिखट पाहिजे? अहो तिखट पाहिजे काय?
अरे दरवाजा उघड.
ते दरवाजाजवळ यायला तर पाहिजे.
अरे आपला दरवाजा.
हा बघा आपला मसाला रेडी.
तिथनं एक मासा मला लाय
आता त्याच्यामध्ये आपण खेकडी टाकूया.
पांढरा मासा लागला आणि चिंपी लागली बस.
गल घेऊन गेलेलो गल.
गळा घेतलं मी.
या दिवस का तेलका मासा नाही कमल्या.
बस बरोबर आहे ना, असंच बनवतात ना?
ओके ओके, बरोबर आहे, पद्धतशीर आहे. फक्त असं गाळ फक्त वरच्यावर.
गाळतो आता बघा, काम फिट करून टाकतोय आता.
नाही मग ते मासा घेतलं ऐक ऐकलं तर कालवलं, कापलं, फोडलं, कालवलं, चुलीवर ठेवली.
हे बघा, असं गाळून घेतात. हो किती 2-3 वेळा घेऊ काय?
पण दोन तीन वेळा घे, तीन वेळा तरी घे. अजून आंबेडकर हॉस्पिटलची वाट लावली नाही ह्या
तर हे बघा मंडळी, आता हे आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये कालवणात.
तिथं ती युनिव्हर्सिटी कमिटी.
कुठे कुठे?
पोट भरून ते चांगलं
ओ पाणी किती देऊ? पाणी फुल भरून करूया.
हा.
तर आपला कालवणाचा कार्यक्रम थोड्याच वेळात होतोय. हे बघा कड येतोय आणि मस्त असा वास सुटलाय. अजून थोडासा वेळ लागेल, मला वाटतं 10-15 मिनिटात प्रॉपर होऊन जाईल. परत थोडंसं नको, आता जर ठेवली तर गडबड होईल. आपण थोडासा पला मारूया त्याच्यात. तर मित्रांनो हा बघा व्यवस्थित कड आलाय आणि फायनली कालवण आपलं शिजलेलं आहे. तर फक्त 2 मिनटं त्याला अशीच ठेवणार आणि उतरणार. एकदम लाल लाल रस्सा दिसतोय. हा बघा बहुतेक शिजलेत. फक्त 2 मिनिटामध्येच आपला रस्सा होऊन जाईल. एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे मित्रांनो कोकणामधली. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा, एकदम पॉवरफुल कालवण होतं. बघा मित्रांनो आता गॅस बंद केले आणि कालवण आपलं एकदम रेडी आहे. सो आता थोड्या वेळाने आपण जेवण घेणार आहोत. बघा मित्रांनो आता फायनली आम्ही जेवायला बसलोय. तर बघा आपलं कालवण इकडं लाल लाल रस्सा, इकडं स्पेशल भात इकडं प्लेटमध्ये पडतोय. ते जेवतोय, या जेवायला तुम्ही पण. मला रस्सा दे जास्त नको. बस काम फिट. तर चला आता आम्ही जेवून घेतोय, जाम भूक लागली आहे. तुम्ही घ्या आंगडा घ्या मोठा. हवा इकडं कोपऱ्यात आहे, लपलाय लपलाय. हा घ्या सर्वच. मारी एकदाच खायची पण मन सोप का.
हम्म.
बघा आम्ही आता एवढं संपवायचा प्रयत्न केला पण संपत नाही. मस्तपैकी दोघं पण जेवलोय पोट भरून. आता हे जेवण आहे आमच्या मांजरी लोकींना घालतोय, दोघी दोघी ओरडतायत. जास्त रस्सा देऊ नका, तिखट झालंय. हे पण घाला त्यांना खेकडी.
किती?
खातील कसे आता? चला मंडळी, आजचा आमचा झटपट कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. कालवण एकदम तिखट आहे बघा, रडवला नाही आणि मजा आली खायला, एकदम एक नंबर झालं होतं. आणि एकदम साधी पद्धतीने आम्ही फटाफट बनवलं, पण एकदम एक नंबर क्वालिटीचं झालं होतं. तुम्हाला पण आवडलं असतं. भरपूर खाल्लं आहे, ते पण खातात आता. सो व्हिडिओ मी इथेच एंड करतो आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ छोटासा कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि चॅनलवरती आपला नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.